Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
म्हणजेच दाल में कुछ काला आहे नक्कीच. आणि या सर्व बांधवांनी आज आम्हाला आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून आमची मदत मागितली आहे या लढ्यामध्ये.
नेरळ ममदापूरमध्ये दर्ग्याच्या जागेवर बांधकामाचा प्रयत्न, आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीच्या वतीने तहसीलदारांना निवेदन सादर. कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस ठाणे हद्दीत मौजे ममदापूर येथील सर्वे नंबर चौतीस चार या दर्ग्यासाठी असलेल्या जागेवर बांधकाम व्यव व्यावसायिकांकडून अनधिकृत बांधकाम करण्याचा प्रयत्न सुरू असून ते यामुळे संबंधित बांधकाम व्यावसायिक अडचणीत येण्याची शक्यता आहे. या संदर्भात स्थानिक नागरिक आणि सामाजिक संघटनांनी प्रशासनाकडे तक्रार केली असून त्वरित कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे सदर जागा त्रेपन्न गुंठे असून एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीमध्ये त्यापैकी तीन गुंठे जागा दर्ग्यासाठी राखीव ठेवण्यात आली होती. मात्र दोन हजार दहामध्ये कोणताही फेरफार न करता ही तीन गुंठे जागाही दर्ग्याच्या नावे राहिली नाही. दोन हजार तेरा चौदामध्ये ती जागा पुन्हा दर्ग्यासाठी दाखवण्यात आली, परंतु दोन हजार अठरामध्ये सातबाऱ्यातून पुन्हा नाव काढण्यात आले. प्रशासनाने तातडीने चौकशी करून हे बांधकाम थांबवावे आणि दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आलेली आहे. या संदर्भात आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. जर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही आणि बांधकाम थांबवण्यात आले नाही तर तालुका आणि जिल्हा राज्यस्तरावर मोठे आंदोलन छेडले जाईल असा इशाराही संघटनांनी दिला आहे. प्रशासन काय भूमिका घेते आणि या प्रकरणाची चौकशी होते का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
तालुक्यातील ममदापूर गावातील इथं आपले सर्व मुस्लिम बांधव इथं आलेले आहेत. त्यांचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे त्यांची दोनशे तीनशे वर्षापासूनची जी दर्गा आहे नेरळ ममदापूर गावातली हायवेला टच, ती दर्ग्याची जागा पूर्वी हेक्टर स्वरूपात होती आणि एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीमध्ये त्रेपन्न गुंठ्यावरून अचानक ती जागा तीन तीन गुंठ्यावर आली आणि कोणताही फेरफार म्हणजे जो फेरफार झालेला आहे तर तो फेरफार प्रत्येक ऑफिसमधनं इथून गहाळ झालेला आहे, म्हणजे नक्कीच काहीतरी घोटाळा आहे. त्यानंतर परत ही जागा सन दोन हजार दहामध्ये पुन्हा एकदा तीन गुंठे जी होती ती पुन्हा गायब करण्यात आली आणि परत एकदा दोन हजार अठरामध्ये परत तीन गुंठे जागा दाखवण्यात आली आणि आज रोजी दर्ग्याचं नाव पण काढलेलं आहे. तर असं झालेलं आहे का ज्या ज्या दर्ग्यावर हे बांधव सगळे आपल्या धार्मिक ज्या रूढी आहेत त्या करायला जात आहेत तिथं आज त्यांना त्या सातबारावरनं पूर्णपणे जो दर्ग्याचा माळ म्हणून होता ते सातबारावरनं पूर्णपणे त्यांचं नाव काढलेलं आहे. तिथं शाकिब पटेल नावाच्या शाकिब पार्टे नावाच्या इस्माचं मोठं काम चालू आहे. सरकारी यंत्रणेला हातात घेऊन हे सगळं काम केलेलं आहे. तिथं जवळ दर्ग्याच्या कब्रस्तानमध्ये जवळजवळ एकवीस कबरी होत्या. भूमी भूमी अभिलेख खात्याकडून तिथे सर्वे करण्यात आला, परंतु त्यांनी तिथे कबरींचा काहीच उल्लेख केलेला नाही आहे. म्हणजेच दाल में कुछ काला आहे नक्कीच. आणि या सर्व बांधवांनी आज आम्हाला आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून आमची मदत मागितली आहे या लढ्यामध्ये. म्हणून अ, इथं आर टी I पण दाखल केलेलं आहे. म्हणून आज आम्ही अ, आमचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुमितजी साबळे साहेब, कर्जत तालुक्याचे अध्यक्ष प्रशांत जाधव साहेब, अ, रायगड जिल्हा चिटणीस अ, रोहित जाधव साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आपण इथं सर्वजण इथं या सर्व बांधवांना घेऊन इथं निवेदन द्यायला आलो तहसीलदार साहेबांना. तहसीलदार साहेबांनी आमच्याशी सकारात्मक चर्चा केलेली आहे. लवकरात लवकर त्यांनी चौकशीचं इथं आयोजन केलेलं आहे मंडळ अधिकाऱ्यांबरोबर आणि लवकरात लवकर न्याय मिळवून देणार असं ते म्हटलेले आहेत. अ, जय भीम.
म मोजे ममदापूर सर्वे नंबर चौतीसचा चार या ही जागा दर्गाची एकोणीसशे बत्तीसपासून होती आणि दोन हजार एक्याऐंशी ब्याऐंशीला त्या जा जागेला ती तिरपन गुंठे तीन गुंठे करून त्याच्यानंतर सातबारेमधून दर्गाचं नाव पण काढून टाकला बिना फेरफार केले. एक बी फेरफारमध्ये यांचा खरेदी खत नाही, हे मालक नाही. मग हे मालक झाले कसे जर खरेदी खत नाही फेरफारमध्ये? आणि जे मेन फेरफार नंबर तेरा आहे तो गायब केले. आठशे सोळा फेरफार नंबर याची फाईल बनली. फाईल तहसील कार्यालयामध्ये, मंडल अधिकारीमध्ये, त तलाठीमध्ये असते. तिन्ही कार्यालयामधून फाईल पण गायब केले. आर टी एक्स फाईल एकोणीसशे बहात्तरची फाईल आहे ती का. आणि हे कसे मा मालक झाले, यांचा रजिस्ट्रेशन कुठ कुठं आहे याची जाच व्हायला पाहिजे. हे मालक कसे झाले याची जाच क करायला पाहिजे.